आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ पाचवा कुटुंबातील मूल्ये या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी पहिली रिकामी जागा दिलेली आहे ती म्हणजे प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. पाहूया मित्रांनो तिसरी रिकामी जागा, आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्व आहे. पाहूया मित्रांनो चौथी रिकामी जागा, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. पाहूया याचं उत्तर, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, सहिष्णुता म्हणजे काय? या ठिकाणी सहिष्णुता म्हणजे काय हे विचारलेलं आहे मित्रांनो. याचे जे काही उत्तर आहे ते म्हणजे आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे आणि हा प्रश्न खूपच सुंदर आहे मित्रांनो. पाहूया याचं उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे किंवा समान दर्जा देणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, स्त्री पुरुषांचा समान गरजा कोणत्या आहेत ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. पाहूया याचं उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री व पुरुषांच्या समान गरजा आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे कुटुंबातील निर्णय प्रतिक्रियेवर आपण कसे सहभागी होतो. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडीवर मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रतिक्रियेत आपण सहभागी होतो. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणीवा आपल्याला दूर करता येतात. त्यानंतर मित्रांनो एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणे समजून घेतले पाहिजे. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होत असते. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ अजून पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.